ज्या पिंपरी चिंचवड महानगरपालिकेची आपलं पिंपरी चिंचवड नवनगर विकास प्राधिकरणाची स्थापना या पिंपरी चिंचवड शहरामध्ये उद्योगधंद्यासाठी, व्यवसायासाठी, काम करण्यासाठी जो कामगार वर्गाचा जो प्रचंड ओढा होता, या सर्व लोकांना स्वस्तात घरं उपलब्ध करून देण्यासाठी म्हणून या 10 गावाचा समावेश करून 2400 हेक्टर जमिनी ताब्यात घेतल्या, आरक्षित केल्या, इथल्या इथल्या शेतकऱ्यांच्या जमिनी घेतल्या. परंतु शेतकऱ्यांना वेळेत मोबदला न दिल्यामुळं, व्यवस्थित मोबदला ज्या मागणीप्रमाणे न दिल्यामुळं शेतकऱ्यांनी हा ताबा त्या संबंधित प्राधिकरणाला दिला नाही. म्हणून त्याच पद्धतीनं ज्या जमिनी ह्या प्राधिकरणानं सर्वसामान्य लोकांना स्वस्तात घरं उपलब्ध करून देण्यासाठी म्हणून घेतली, परंतु ह्या जागा ह्या प्राधिकरणानं सगळ्या बिल्डरांना ह्या जागा विकल्या, सर्वसामान्य लोकांना घरं उपलब्ध करून दिली नाहीत. त्याच्यामुळं या शहरावरती प्रचंड मोठ्या प्रमाणात ताण वाढत गेला आणि इथल्या शेतकऱ्याकडनं आम्ही ह्या इथले जे आम्ही बाधित आहेत, आम्ही या इथल्या शेतकऱ्याकडनं आम्ही पै पै पैसे जमा करून ह्या जमिनी घेतल्या आणि ह्या जवळपास 35 ते 40 वर्षापासून या जमिनीवरती राहत असताना अचानकपणे अशा पद्धतीनं हे जे अधूनमधून हे DP च्या नावाखाली, वेगवेगळ्या विकास आराखड्याच्या नावाखाली या लोकांना बेघर करण्याचं काम किंवा ह्या ज्या जागा आहेत ह्या जागा ताब्यात घेऊन बिल्डरांच्या घशात घालण्याचं काम हे महापालिका प्रशासन असेल, हे प्राधिकरण प्रशासन असेल आणि त्याच पद्धतीने इथले जे स्थानिक नेते आहेत हे नेते करत आहेत. कारण दर वेळेस किंवा दर निवडणुकीला जर हा विषय त्याच पद्धतीनं जर समोर येत असेल तर 35-40 वर्षामध्ये ह्याच पद्धतीने हे राजकारण केलंय, परंतु याच्या पुढं हे राजकारण होणार नाही, हे जनता करू देणार नाहीत. कारण ह्या लोकांच्या लक्षात आलेलं आहे की हे आम्ही स्वतःच्या पैशातून ह्या जर घेतलेल्या जमिनी आहेत, हे ज्या प्रॉपर्टी आहेत, जर ह्याच प्रॉपर्टीवर जर हे लोक राजकारण करत असतील तर आम्ही नेते बदलू, परंतु आम्ही ह्या आमची जी घरं आहेत, आमची जी राहती घरं आहेत, हे कुठल्याही परिस्थितीमध्ये आम्ही सोडणार नाही. आमच्या घरावरती बुलडोजर चालवून तो नेमकं विकास कोणासाठी करणार आहात, कोणासाठी हा विकास आहे, नेमकं हे रस्ते कोणासाठी आहेत, हा आमचा हा प्रश्न आहे. आणि त्याच्यामुळं जर आमच्या घरावरती जर बुलडोजर फिरवून जर तुम्हाला बिल्डरांसाठीच किंवा श्रीमंतासाठी जर हे व्यवस्था करायची असेल, हा विकास करायचा असेल, तर हा मात्र कुठल्याही परिस्थितीमध्ये हा सर्वसामान्य नागरिक खपून घेणार नाही. त्याच्यासाठी येणाऱ्या निवडणुकाच असतील किंवा ह्या नेत्यांना असतील, आमदारांना असतील, खासदारांना असतील आणि महापालिकेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा या लोकांना, यांच्या पक्षाला, ज्या म्हणजे सत्ताधाऱ्यांनी, ह्या सत्ताधाऱ्यांचं काम आहे, ह्या सर्वसामान्य लोकांना न्याय देण्याचं काम हे सत्ताधाऱ्यांचं आहे. परंतु हे जर सत्ताधारी जर सर्वसामान्य लोकांना जर न्याय देऊ शकत नसतील तर यांना या निवडणुकीमध्ये म्हणजे भाजप असेल, एकनाथ शिंदेची शिवसेना असेल आणि अजित पवारांची राष्ट्रवादी असेल, या तिन्ही पक्षांना ह्या महापालिकेमध्ये आम्ही ह्या येणाऱ्या निवडणुकीमध्ये सुद्धा जर तुम्ही अशाच पद्धतीनं आमचं जर राजकारण करणार असाल, आमच्या जर घरावर बुलडोजर चालवणार असाल, तर आमची जर मतं तुम्हाला चालतात पण आमची घरं तुम्हाला चालत नाहीत, हे जर तुम्हाला दाखवून द्यायचं असेल तर येत्या निवडणुकीमध्ये आम्ही सत्ताधाऱ्यावरती पूर्णपणे आम्ही बहिष्कार टाकणार आहे आणि आमचा निर्णय त्यावेळेस आम्ही सर्व बाधित मिळून घेऊ. पण एवढा आहे, कुठल्याही परिस्थितीमध्ये हा जो DP आहे, हा नवीन प्रारूप विकास आराखडा आहे, हा रद्द केल्याशिवाय आम्ही थांबणार नाही. त्याच्यासाठी आम्हाला कुठल्याही थराला जावं लागलं तरी हरकत.